আর রাত্রি টিয়না সুবা

एन्सिडेंट किती काल रात्री तिना सुमार असे वास यो धोडल्या भाषे आणि हा निदलेलं ते वास योला किती पळया म्हले पण धुवप गॅलरी पहिल्या मग गाडी उजपेटला लालो हा धावड येवड सकल ये बिन बिन उजू पाहिलं मग ही गाडी ती गाडी मग गाडी हे झाली आणि एक दोन गाडी ती गाडी उचू लागलो मागी बिन बिन हाय उजूप हाय पोलिसा फोन केला पोलीस ना, ना एक पन्ट पलीस येले थंच्या पहिले कशा की सगळे बरेन व्हला आणि मग म्हणप दुसरे दिसा आज सकाळी परत येले पोलिस एक दोघ जण येलेच्यान मग ना दोन खबरी मारल्यान ते गेले गेले आणि आत्ता ते म्हणता आयटीओ येतो आणि इंस्पेक्शन करतो म्हणप पण अजून आयटीओ येल ना काय ना काय मग एक आता भाव कामा व कामा गाडी ना गाडी ना म्हणजे मग एक दोन गाडी असलो आणि तेंगे तेिय गाडी डेमेज झाल्या तेंगे आय आय टी ओ येतो आणि केंद्र हे इन्फेक्शन जाता आणि केव्हा क्लेम करतो की ते मला काय खबर ना आयटी ओन पकतो ना आणि अशे करून आता किती असं ना सध्या कोणाचे डाऊट ना पण ते असे ओपन एरिया आणि इतले एरिया रातचे कोणा गाडी हे मग किती जात की आमच्या पोलिसांश कश्चे बेगेनच्या बिगेन दोरपूक आहे इन्सिडेंट झाला नायर मग आली गाडी ने रात्री टाकी फुल केली मग मडगाव कामात गाडी घेऊन वेगळा तो म्हणजे करता, माड़ां करता।, फुल करता। टाकी फुल करता रातची टाकी फुल केली सकाळी ते गाडय पेट्रोल ना असे खूप शेवले किती जाता टाकी लिकेज आहात किती मरे त सिस्टम केलं दुसरे तेनच्यान ते आता जायना आणि एक दोन दिस पहिली आमगे फाटल्या एक गाडी असा बंद ना ती गाडी तिची कोणी दोन टायर चोरू व्हायले ति बरे नवे टायर टायरले ते टायर काढले टायर काढले हाय म्हले असं उगी राहतो ना नागे काय गाडी ना म्हणजे उगी रावलो मागीर दुसऱ्या दिसा कित का म्हणलं मग ही गाडी आडसो पडून उडलो सांच्या टायमा आठां सुमार आडसो पडलो हाय म्हले तिकडे हा उगी राहतो तू म्हणलं आणि आयज पहिले जे राती तिना सुमार माझी ही गाडी लासून उडाली ही गाडी हे झाली असल्या ही गाडी मग काबार आणि ही टोटल गाडी काबार आता दिसा असले एरिया सपोज पंडेमळ म्हणजे एरिया असले जाता झाले आणि किती जाय पाहिजे काउंटर आमच्या लोकांना पोलिसां भयच ना सर नाव की तुमचे म्हणजे अमन अमन सर ने अमन मोहम्मद आणि माका फक्त इतलेच जाय की माका कशा भाषेन ताका बिगिन ते बिगिन ते मंचा धरपा जाय किदा असले की किती आहे कोणा किती वाईट गेला किती गेला मग काय बघून नाम मग कोणा दुश्मनी ना काय ना काय ना आणि कोणा बांधडी ना अशी भेटते मग गाडी उजल्या मग गाडी कावर करून तू मग गाडी कावर करून आता मगे किती असा आज मगे ही गाडी कवर केल्या मग आणि गाडी आता काय पाच उजा लायत म्हणून बेगिनच्या बिन ते मनशा दोरपूक जाय किया माझा एक भय उरतो ना मग ती आणि गाडी आहे ती गाडी उरली माझ्याकडे गाडी ना बेगीनच बेगीन त्या जाय दाय बाकीच्या माझं कांत तर मनीस जाय कशा भाषे आमच्या गोवा पोलीस आमच्या पोलिसाकडे येतेच मान काय नाही नमस्कार आम्ही कुडचड्यार आसा जो वाठार आसा तो कंठेमळ वाठार आसा आणि काकोणतळ बिल्डिंगेच्या सकल आसा तुम्ही पळयता एक एविटर जी असा अमान म्हणते जी ही एविटर जी ती राती कोणी हांगा लासून उडयल्ली आसा तेजी दुसरी जी आ, स्प्लेंडर आसा तिकाय हा उजा लागला असा तसेच त्यांची साईडन जो गाडी पार्क केल्यो ज्या बिल्डिंग लोक राहतात हो त्यांची गाडी सारख्यालो त्यां डॅमेज येईल असं हवामान सांगण्यासाठी हे पहिली कशा पद्धतीने हंगा गाडिचे फोर व्हिलरचे टायर चोरव किंवा पेट्रोल गाड्यातले काडप हे सगळे प्रकार हांगा पंटेमुळे जाता आणि पंटेमुळं हे वाठार जो तो पोलीस स्टेशनाच्यान अमगे एक तीनशे चारशे आसा असा एक पेट्रोलिंग जेन्ना पुलीस करता पेट्रोलिंगा जेन्ना भोंवता त्यांना तरी अशा जाग्याचेर अशा सस्पेक्ट जाग्यांचे नजर जाय कारण जेन्ना लोकांच्यो गाडयो सुरक्षित लोक सुरक्षित कसं उरतलो असं एक सरासरी प्रश्न जो उपस्थीत उपस्थित आसा आनी आणि ते जेन्ना करताले पेट्रोल चोरताले किंवा टायर चोरले खंय तरी डावट आसलो कोण तरी हांगा चोरता म्हण पण सडनली जेन्ना राती जेन्ना उजो लागलो गाडये जेन्ना उजो लावन गेलो आतां सायडीन एक बाटली पडली आसा तिथून डिझल असा हेज्या कोतान ती डिझल घालून ती लासली आसा हेंवूय तितलेंच प्रूव जाता कुडचडे पोलिसांक जे रात्री इन्फॉर्म केले त्यांना राती ते कुडचडे पोलीस ती जे गाडिची स्थिती असे ती पहिले सकाळी येले आणि त्यांच्या सांगले असं सा मना की आरटीओ जो असा केप्या वेळा इन्स्पेक्शन करतो गाडय व्हॅल्युएशन करत आहे आणि ते नंतर खैतरी त्या इन्शुरन्स क्लेम करत मेटले त्यांनी आणि एक सांगला की हे जे कोण असा हे असले कुकर्म करपी कर असा त्यांना जात तितले बेगीन धरचे कारण जे आपल्या एकदा जाता दुसऱ्या आणि कोणाक जवळपास हेवू त्याचे म्हणणे असा